नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकासाठी पहिला स्प्रे कोणता घेतला पाहिजे याविषयी माहिती बघणार आहोत. सध्याच्या स्थितीला वातावरण दर वीस ते एकवीस दिवसाला खराब होत आहे, ढगाळ वातावरण होत आहे, तर काही भागांमध्ये पाऊस देखील बघायला मिळत आहे. लागवडीनंतर सर्वसाधारणपणे आठ ते दहा दिवसांनी आपण कांद्याला पहिला स्प्रे देत असतो. काही शेतकरी मित्र तणनाशक मारल्यानंतरच कांद्याला बुरशीनाशक, कीटकनाशक आणि पोषकचा स्प्रे देत असतात, परंतु सध्याच्या स्थितीला विचार केला तर वातावरण जे आहे ते खूप बदलत चालले आहे. या वर्षी देखील दर पंधरा ते वीस दिवसांनी वातावरण खराब होताना बघायला मिळत आहे. ढगाळ वातावरण आणि हवेत आर्द्रता वाढल्यामुळे पिकावर वेगवेगळे बुरशीजन्य रोग येत असतात. हवेतील जे नायट्रोजन आहे ते हवेतील बाष्पामुळे वातावरणात स्थिरीकरण होऊन ते आपल्या पिकांना मिळत असते. त्यामुळे मित्रांनो, ढगाळ वातावरणामध्ये जे काही वाढीचे स्प्रे असतात, नायट्रोजनयुक्त खते असतात ते देणे टाळावे. स्प्रेमधून नॅनो युरिया तसेच एकोणीस एकोणीस ज्यामध्ये नत्र आहे असे नायट्रोजनयुक्त वॉटर सोल्युबल जे ग्रेड असतात ते पिकाच्या वाढीसाठी वापरले जातात. ढगाळ वातावरणामध्ये या स्प्रेचा वापर शक्यतो टाळावा. खराब वातावरणामध्ये झिरो बावन्न चौतीस, झिरो साठ चाळीस तसेच झिरो एकोणपन्नास बत्तीस तसेच ज्या काही पोटॅश आणि स्फुरदयुक्त वॉटर सोल्युबल स्प्रेसाठी ग्रेड बनवले आहे ते आपण या अशा वातावरणात फवारू शकतो. अशा ग्रेड वापरल्यामुळे जे काही हवेतील नायट्रोजन पिकाला मिळाल्यामुळे जी काही झाडाची एक्स्ट्रा वाढ होत असते ती थांबते आणि झाडामध्ये प्रतिकारशक्ती पोटॅश आणि स्फुरदच्या वापरामुळे निर्माण होते. तसेच मित्रांनो, ढगाळ वातावरणामुळे झाडाची जी काही प्रकाश संश्लेषण क्रिया आहे ती जलद गतीने होण्यासाठी ट्रायकॉन्टॅनॉल झिरो पॉईंट एक टक्क्यामध्ये मार्केटमध्ये जे काही पी जी आर मिळतं हे आपण ढगाळ वातावरणामध्ये पोषक म्हणून स्प्रे करू शकतो. ॲमिनो ॲसिडयुक्त तसेच नायट्रोजनयुक्त पोषकचा वापर ढगाळ वातावरणामध्ये शक्यतो टाळावा. ट्रायकॉन्टॅनॉल घटक असलेलं जे काही मार्केटमध्ये गोदरेजचं मिळतं विपुल, तसेच एफ एम सीचं मिरॅकल मिळतं, तसेच जे यू ॲग्रीचं बोनस ए एफ या नावाने आपल्याला ट्रायकॉन्टॅनॉल घटक असलेलं औषध मार्केटमध्ये मिळतं. याचं जे प्रमाण आहे ते लिटरला दोन मिली तसेच एकरी पाचशे मिली प्रमाण आपण बुरशीनाशक तसेच कीटकनाशकामध्ये घेऊन फवारू शकतो. कांद्यासाठी पहिला स्प्रे आपण सुरुवातीच्या आठ ते दहा दिवसाच्या आत घेणार असाल तर खूप महागडा जो स्प्रे आहे तो टाळावा. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपले जे कांदा पीक आहे ते पूर्णतः पातीवर आलेले नसते. ही औषधे आंतरप्रभावी असल्यामुळे पूर्ण पातीवर कांदे असताना या औषधांचा रिझल्ट चांगला मिळतो. त्यामुळे सुरुवातीच्या स्प्रेमध्ये पहिले आठ ते दहा दिवसाच्या स्प्रेमध्ये आपण एंट्राकॉल हे कॉन्टॅक्ट बुरशीनाशक वापरू शकता. त्याचं प्रति लिटरला प्रमाण आहे ते तीन ग्रॅम या प्रमाणात घ्यावे आणि पूर्णतः दाट आपल्या पिकावर फवारावे. शक्यतो पाणी भरण्याच्या अगोदर फवारले तर आणखी चांगला रिझल्ट हा किंवा आसपासचे जे शेतकरी आहेत त्यांना मिळाला आहे.
ज्यावेळेस कांद्याला आंबवणी द्यायची असते आठ ते दहा दिवसांनी किंवा चार ते पाच दिवसांनी आंबवणी आपण कांद्याला देत असतो. वातावरणानुसार जर खराब वातावरण असेल तर आपण पाण्याची जी कांद्याला आंबवणी देत असतो किंवा दुसरे पाणी आपण कांद्याला देत असतो, ते खराब वातावरण असल्यास दोन तीन दिवस आपण लांबू देखील शकतात. तसेच कांद्याला पहिले दुसरे पाणी देण्याच्या अगोदर हा स्प्रे आपण घेऊ शकतो. पूर्णतः दाट फवारून एक दिवसानंतर आपण कांद्याला दुसरे पाणी देऊ शकतो. यामध्ये मित्रांनो एंट्राकॉल घ्यायचे आहे आणि एक कीटकनाशक आपण घेऊ शकता. त्यामध्ये एक्स कराटे आपण घेऊ शकता किंवा गोदरेज कंपनीचे थेरॉन सेम कंटेन आहे लॅम्बडा सायलोथ्रिन पाच टक्के ई सी मध्ये. त्याचबरोबर मित्रांनो या स्प्रेमध्ये आपण सीवीडयुक्त पोषक वापरू शकतात, तसेच वॉटर सोल्युबल ग्रेड सुद्धा एखादा वाढीसाठी वापरू शकतो. या स्प्रेमध्ये आपण नॅनो युरियाचा देखील वापर करू शकतो. नॅनो युरिया कधी वापरायची आहे तर वातावरण जर फ्रेश असेल, ढगाळ वातावरण असेल आणि पुढील चार पाच दिवस देखील वातावरण फ्रेश राहण्याची शक्यता असेल तर आपण नॅनो युरिया किंवा एकोणवीस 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 हे वॉटर सोल्युबल ग्रेड आपण या पहिल्या स्प्रेमध्ये फवारू शकता. वातावरण जर पुन्हा पुन्हा खराब होत असेल तसेच पाऊस येण्याची शक्यता असेल तर आंबवणीच्या अगोदर आपण जे काही आपले शेत आंबवणीचे पाणी देण्याच्या अगोदर भेगडलेले असते अशामध्ये आपण सल्फरचा वापर अवश्य करावा. दाणेदार किंवा ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये जे सल्फर येते ते आपण आंबवणीच्या अगोदर एखाद्या इतर खतामध्ये मिक्स करून देऊ शकता. जो काही आपण बेसल डोस देतो त्या डोसमध्ये आपण सल्फर प्लस दाणेदार घेऊ शकता. त्याचबरोबर चौदा पस्तीस चौदा, दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा या ग्रेडपैकी कोणताही एक ग्रेड आपण घेऊन आंबवणीच्या अगोदर आपण आपल्या पिकाला देऊ शकतो. वातावरण खराब असेल तर नत्रयुक्त खते म्हणजे युरियाचा वापर शक्यतो टाळावा. जी काही युरिया जी काही कॉम्प्लेक्स खतं आहे जसं की दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा या यामधून जे काही दहा टक्के पाच टक्के युरिया पिकाला मिळणार आहे तीच पुरेशी होणार आहे. कांद्याला पीळ पडणे, पीळ रोग येणे हा जो प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम उन्हाळ कांद्याला देखील बघायला मिळाला आहे. उन्हाळ कांद्याची लागवड एकदम अर्ली करतात, म्हणजे नोव्हेंबरमध्ये करतात किंवा डिसेंबर डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच करतात. त्या कांद्याला पीळ रोगाचे प्रमाण जे आहे मिळते, कारण की नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यामध्ये बऱ्याच वेळेस वातावरण खराब होत असते. दिवसा उन्हाचा चटका देखील जास्त बघायला मिळतो, रात्री काही काही वेळेस पाऊस पडत असतो, सकाळी धुके पडत असते. यामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये अर्ली जे उन्हाळ कांदे लागवड होतात या कांद्यांना देखील पीळ रोगाचे प्रमाण काही प्लॉटमध्ये बघायला मिळाले आहे. जास्त करून पीळ रोगाचे प्रमाण जे काही रांगडे कांदे म्हणतो आपण, रांगडे कांदे किंवा लाल कांद्याला जास्त प्रमाणात असते. त्यासाठी आपल्याला वेगवेगळे स्प्रे घेणे गरजेचे असते.
त्याचबरोबर मित्रांनो, डिसेंबर महिन्यानंतर जानेवारी फेब्रुवारीमध्ये जी उन्हाळ कांद्याची लागवड होते त्यांना पीळ जो रोग आहे तो नगण्य असतो. वातावरण जर खराब झाले नाही, तापमानात वाढ झाली नाही तर या जानेवारीमध्ये लागवड केलेल्या कांद्यांना पीळ रोगाचे प्रमाण नसते, परंतु नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये काही प्लॉटमध्ये पीळ रोगाचे प्रमाण आढळते. जर मित्रांनो पहिला स्प्रे घेताना वातावरण खराब असेल किंवा दोन तीन दिवसांनी वातावरण खराब होणार असेल तर अशा वेळी एंट्राकॉल कीटकनाशक त्यामध्ये झिरो एकोणपन्नास बत्तीस हा ग्रेड आपण वापरू शकतात. तो नाही मिळाला तर झिरो बावन्न चौतीस हा ग्रेड देखील आपण चांगल्या कंपनीचा वापरू शकतात. तसेच दुसरा अजून एक ग्रेड आहे झिरो साठ चाळीस, हा देखील ग्रेड आपण स्प्रेमधून फवारू शकतात. या वॉटर सोल्युबल ग्रेडच्या वापरामुळे तसेच पोटॅशच्या वापरामुळे झाडामध्ये प्रतिकार शक्ती निर्माण होते व जे काही झाडाला हवेतून एक्स्ट्रा नायट्रोजन मिळत असते, ज्यामुळे शेंडा जो वाढत असतो, तसेच कांद्याची जी नाळ आहे ती वाढत असते, ती वाढायची थांबते. त्यामुळे पीळ कांदा जो पीळ मारत असतो तो पीळ मारत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, आपण देखील कुरिअरने औषधे, कीटकनाशक, बुरशीनाशक आणि पोषक जे काही मार्केटमध्ये मिळतात आपल्याकडून सुद्धा तुम्हाला मिळू शकतात. स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर तुम्ही अकरा ते पाच या वेळेस कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. आपल्या प्लॉटमध्ये काही अडचण असेल तर व्हॉट्सअपवर मला फोटो आपल्या प्लॉटचा पाठवू शकता. कांद्याचा असो, मिरचीचा असो, वांग्याचा असो, कोणतीही अडचण असल्यास व्हॉट्सअपवर तुम्ही फोटो पाठवून बोलू शकता. कुणाला जर औषधे पाहिजे असेल तर अकरा ते पाच या वेळेस आपण कॉल करू शकता. जे काही औषध आहे ते तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी मिळेल, परंतु दोनशे रुपये किंवा अमाऊंटच्या वीस टक्के पेमेंट तुम्हाला ॲडव्हान्स बुकिंग द्यावी लागेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.